नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी इथे बनवलेली आहे कुर्मा भाजी. कुर्मापुरीचा बेत बराच वेळा सण समारंभ किंवा लग्नाच्या पंक्तीत असा केला जातो आणि ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर मी आज महाराष्ट्रीयन कुर्मा भाजी बनवणार आहे. त्यासाठी आपण लागणारं साहित्य आणि कृती बघूया. तर इथे मी घेतलेलं आहे फ्लावर, बटाटा, गाजर, दोन कांदे, एक टोमॅटो आणि ताजा मटार घेतलेला आहे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि हे काही सुके मसाले घेतले जे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी एक चमचा जिरे, एक चमचा धने, एक चमचा बडीसोप आणि दोन ते तीन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सर्व मी भाजून घेणार आहे. सुकं खोबरं कच्चंच टाकायचं आहे. तर आधी हे सुके मसाले भाजून घेतल्यानंतर जाडसर वाटून घ्यायचे आणि त्यात आपल्याला अद्रक, लसूण, हिरवी मिरची ते पण ॲड करून त्याचंही वाटण करून घ्यायचं आहे. तर इकडे आपण आहे ना भाज्या आधी बॉईल करून घेऊ. तर त्यात मी आधी बटाटा बॉईल करून घेते आणि बटाटा थोडा शिजला की त्यानंतर बाकीच्या भाज्या त्यात आपण ॲड करूया. तर या ठिकाणी बटाटा आपला शिजलेला आहे. शिजला म्हणजे जास्त पण नाही शिज शिजवायच्या आहेत भाज्या, एकदम नॉर्मल अर्धवट कच्च्या ठेवायच्या आहे. तर या ठिकाणी भाज्या बॉईल करताना आपण त्यात मीठ ॲड करून घेऊ आणि आधी गाजर मटार गाजर आणि फ्लावर टाकलं की त्यानंतर पाच मिनिटांनी आपल्याला मटार त्यात ॲड करायचे आहे. आणि जर तुम्ही फ्रोझन मटार वापरत असाल तर ते बॉईल करायची काही आवश्यकता नाही, ते तसेच वापरले तरी चालेल. तर भाज्या आपल्या बॉईल झालेल्या आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीत मी इथे चा चार चमचे तेल ॲड केलेलं आहे. त्यात कांदा आधी परतून घेतला, केलेलं वाटण आधी त्यानंतर फ्राय केलं आणि टोमॅटो ॲड केला. टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर सुके मसाले सगळे घालून घ्यायचे. तर त्यात मी हिंग पाव चमचा ॲड केलं आहे, हळद ॲड केली आहे, लाल तिखट दोन चमचे, कश्मीरी मिरची, त्यानंतर गरम मसाला ॲड केला आहे आणि सगळे मसाले आधी परतून घेतले. आता हे मसाले खाली लागायला नको म्हणून त्यात थोडं गरम पाणी ॲड केलं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे हे. आणि आता किती आपल्याला पातळ म्हणजे ग्रेव्ही करायची आहे त्या हिशोबाने पाणी ॲड करायचं आहे त्यात. तर ही भाजी जास्त पातळ नसते, थोडी दाटसरच असते, त्यामुळे जास्त पाणी नाही टा टाकलेलं आहे. आणि भाज्या बॉईल करताना मीठ ॲड केले आहे, त्यामुळे मीठ नंतर अंदाजानेच ॲड करा. तर मी इथे चमचाभर मीठ नंतर ॲड केलं आहे. एकत्र करून एक पाच ते सहा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी आपली कुर्मा भाजी तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी पण खायला तेवढीच चविष्ट झालेली आहे. तर नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.